हाय हॅलो नमस्कार मैत्रिणींनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. तर आता मी इथे आज बनवणार आहे शिमला मिरची आणि बेसन मिक्स. तर यासाठी मी घेतलेलं आहे शिमला मिरची कापून घेतलेत मी 4 ते 5, टमाटर कापून घेतले आणि कांदा आणि लसूणसुद्धा घेतलेला आहे मी. तर आता इथे तेल टाकून घेते मी. कढई छान गरम झालेली आहे. तर ढोबळी मिरची खूप जणांना आवडत नाही, पण बघा मी ज्या पद्धतीने करते त्या पद्धतीने नक्की करून बघा आणि आवडली तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघा इथे मी टाकले आता जिरं मोहरी टाकली मी तेलामध्ये, छान कडकडीत झाले तेल. तर आता इथे कोथिंबीरसुद्धा कापून घेतला आहे मी. आता लसण कांदा टाकून घेतला. लसण कांदा तळत आहे आता तेलामध्ये. आणि आता लसण कांदा गरम झाला आहे, तळला आहे चांगला. तर आता मी इथे टोमॅटो आणि सांबार टाकून घेते. तर छान गरम झाले बघा. सॉरी, हे हळद आणि तिखट टाकून घेते. ते पण छान तेलामध्ये फिरवून घ्यायचं, म्हणजे छान फोडणी बसते. छान गरम झाले तेल. आता मीठसुद्धा टाकून घेते त्याच्यामध्येच आणि आपल्या अंदाजानुसार मीठ टाकून घ्यायचं. आता टाकते याच्यामध्ये टोमॅटो आणि सांबार. तर छान मिक्स करून घ्यायचं आहे. टोमॅटो जोपर्यंत असा बारीक होत नाही तोपर्यंत गॅस स्लिम करून ठेवायचा आणि होऊ द्यायचं छान टमाटर. कोणी टोमॅटो म्हणते, कोणी टमाटो म्हणते, पण आता जे रोजची सवय असते तोंडामध्ये तेच येते. तर आपण सहसा टमाटोच म्हणतो. तर आता मी इथे टाकून घेते शिमला मिरची. शिमला मिरची टाकून घ्यायची. शिमला मिरचीलाच पाणी सुटते. छान फिरवून घ्यायची आणि नंतर थोड्या वेळाने झाकण ठेवून घ्यायचं. बघा किती छान दिसत आहे.
अशीच तेलामध्ये शिजू द्यायची झाकण ठेवून थोडा वेळ. बघा किती सुंदर दिसत आहे. आता इथे मी झाकण ठेवून घेते आणि थोडं 5-10 मिनिट शिजू देते. तर आता छान फिरून घ्यायची मस्त शिमला मिर्च. बघा खूप छान दिसत आहे आणि तिला पाणी पण सुटलेलं आहे. पाणी सुटल्यानंतर मग त्याच्यामध्ये बेसन टाकायचं आपल्याला, त्यामुळे थोडंसं पाणी तिला छान सुटू द्यायचं. जेवढं पाणी सुटल तेवढं आपलं त्याच्यामध्ये बेसनसुद्धा बसते. तर बघा किती छान दिसत आहे. तर बघा आता मी इथे बेसन टाकून घेते. खूप छान आता झालेली आहे आपली शिजून, अर्धा शिजलेली आहे शिमला मिरची. तर आता बघा बेसन टाकून घेते त्याच्यामध्ये. तर आता मी 1 चम्मच बेसन टाकले. बघू आता आपण किती बसते त्याच्यामध्ये. बेसन टाकल्यानंतर फिरून घ्यायचं. फिरून घेतलं की समजते आणि अंदाज येतो आपल्याला की किती बेसन बसते त्याच्यामध्ये. तर आता 2 चम्मच झाले माझे. बघा तरी पण तेल पूर्ण हे ओढून घेते ते बेसन. 2 चम्मच, आता हा तिसरा चम्मच आहे. पूर्ण खूप छान फिरून घ्यायचं, म्हणजे त्याच्या गाठी वगैरे होऊ नाही द्यायच्या, व्यवस्थित फिरून घ्यायचं. एकदम सॉफ्ट होते फिरवल्यानंतर. तर 3 टाकले आणि हा माझा चौथा चम्मच मी टाकलेला आहे बघा. तर 4 चम्मच बेसन पीठ बसलं या शिमला मिरचीमध्ये. आणि ह्या शिमला मिर्च होते फक्त 4 ते 5च होत्या आणि छोट्या आकाराच्या होत्या त्या, म्हणजे पावभर शिमला मिर्च होती ही. तर बघा किती छान झालेले आहे, एकदम सॉफ्ट झालेलं आहे, कुठंच गाठ वगैरे तयार नाही झाली बेसनाची. किती सुंदर दिसते बघा. तर यात आता थोडंसं पाणी टाकून घ्यायचं, अगदी थोडंसं, थोडं थोडंच करत टाकायचं, एकदम पाणी नाही टाकायचं, कारण शिजण्यापुरतंच पाणी लागते त्याला आणि वाफेवरसुद्धा होते.
तर आता जेवढं शिजायला पाणी लागते तेवढंच मी टाकलेलं आहे. 1 ते 1.5 कप पाणी टाकलेलं आहे मी. आणि आता मीठ बघत आहे मी टेस्ट करून, कमी जास्त असलं तर आपल्याला समजते आणि मग आपण त्याच्यात टाकून देतो. तर बघा थोडं कमी होतं तर मी टाकले इथं. तर माझी शिमला मिरची बेसन तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली नक्की सांगा. आवडली तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. एरवी शिमला मिरची खायची म्हणलं तर मुलं नाक मुरडतात, नको म्हणतात, पण बघा अशी बेसनामध्ये टाकून जर केली शिमला मिरची तर सर्वजण आवडीनं खातात. तर आता आम्ही झाकण ठेवून दिलं आहे. आता याला शिजू द्यायचं आहे, 5 ते 10 मिनिट शिजू द्यायचं आहे.